narendramodi, Amit Shah आणि त्यांच्यासोबतचे लोक अत्यंत बिथरलेल्या मानसिकतेत होते आणि ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्या सगळ्यांचे नावं, त्यांचे mobile number, email I D, त्यांच्या सह्या असे पत्र राष्ट्रपतींना मिळाले पाहिजे. तर मग इतर लोक अविश्वासदर्शक ठराव आणू शकतात आणि तो ठराव आणल्यानंतर कोणाचा या सरकारवर विश्वास नाही अशा पद्धतीने मतदान घेऊन मग त्या सरकारला आऊट केलं जाऊ शकते. भारतीय जनता पक्ष हा एक अतिश्रीमंत आणि धनाढ्य पक्ष आहे.
नमस्कार, मी Sanjana, Times of Democracy T O D Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट असीम सरोदे सर. नमस्कार सर. नुकताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, आता सगळ्यांचं लक्ष चार जूनकडे लागले. अशामध्ये नागरिकांनी लोकशाहीचा आणि संविधानाचा विचार करून मतदान केले असं सांगितलं जाते. आता या सगळ्या बॅकग्राऊंडवर कोणत्या पक्षाचं सरकार अस्तित्वात येईल, तुमचा कल, तुम्ही काय सांगाल यावर?
ज्या पद्धतीने यावर्षी किंवा यावेळेसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये प्रचार झाला, तो प्रचार पाहिला तर आपल्याला शेवटच्या पातळीवर हे दिसलं की narendramodi, Amit Shah आणि त्यांच्यासोबतचे लोक अत्यंत बिथरलेल्या मानसिकतेत होते. कारण की त्यांच्याविरुद्ध एक जो जनतेमध्ये रोष बघायला मिळतो, त्यांच्या खोटारडेपणामुळे असेल, त्यांनी सतत लोकांचा भ्रमनिरास केला, वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासनं दिले आणि तशा प्रकारची कोणती पूर्तता झाली नाही, बेरोजगारी वाढली, त्यामुळे मग त्यांना शेवटचा पर्याय म्हणून जाती धर्माचा वापरसुद्धा करावा लागला. धार्मिक तेढ निर्माण करणारे वक्तव्य करणं खरं तर फ्री अँड फेअर इलेक्शन या संकल्पनेत बसत नाही, परंतु त्याचासुद्धा वापर झाल्याचं आपल्याला दिसलं. त्याच पद्धतीने इंडिया आघाडीच्यासुद्धा काही नेत्यांकडून बेताल वक्तव्य करण्यात आले. म्हणजे समोरून बेताल वक्तव्य आल्यावर त्याला उत्तर म्हणून सुद्धा तशाच प्रकारचे वक्तव्य, अशी एक निवडणूक आपल्याला होताना दिसली. आणि लोकांनी मात्र हे नक्की ठरवलं की आता सरकार बदललं पाहिजे, सत्तांतर झालं पाहिजे, कारण की लोकशाही धोक्यात आहे असं लोकांना मोठ्या प्रमाणात लक्षात आलं. शेतकरी आंदोलन असेल किंवा कृषी कायदे वाईट पद्धतीने करणे असेल, अशा अनेक घटना आपण पाहतो ज्याच्यामध्ये लोकांची सातत्याने दिशाभूल झाली असं लोकांना वाटायला लागलं. आता या पार्श्वभूमीवर झालेलं मतदान हे आपण टक्केवारीच्या दृष्टीने पाहिलं तर ते टक्केवारीसुद्धा खूप कमी राहिली असं दिसते. मतदान झाल्यानंतर किती टक्के मतदान झालं हे जाहीर जाहीर करतानासुद्धा निवडणूक आयोगाने गडबडी केलेली आहे असं लक्षात आलं की पाच दिवसांनी परत नवीन आकडेवारी जाहीर केली. लोकांच्या मनात पुन्हा शंका निर्माण झाल्या की पाच दिवस, सहा दिवस, आठ दिवसांनी मतदानाची टक्केवारी बदलण्यात येते, याचा उद्देश काय आहे? आणि त्याबद्दलचा न्यायालयाचा निर्णयसुद्धा अनेकांना पटला नाही. या पार्श्वभूमीवर हे जे मतदानाचे निकाल येणार आहेत त्याच्यामधून लोकशाही प्रस्थापित होईल असा विश्वास तरी लोकांना वाटतो, सत्तांतर होईल असं लोकांना वाटते, कारण भाजपला पूर्ण बहुमत मिळणार नाही अशी शक्यता जास्त आहे.
ओके. आता जर समजा कोणत्याच पक्षाला बहुमत मिळालं नाही तर काय होऊ शकतं?
आता आपण पाहिलं तर साधारणतः पाचशे पंचेचाळीस जणांची सदस्य संख्या असलेली loksabha आहे. loksabha हे कनिष्ठ सभागृह आहे आणि तिथे थेट लोकांमधून निवडून दिलेले प्रतिनिधी जातात आणि त्या प्रतिनिधींच्या मार्फत आपण लोकशाही चालवतो. आपण डेमोक्रॅटी डेमोक्रसीचा जो फॉर्मॅट आहे तो इंडाय इनडायरेक्ट डेमोक्रसी असा स्वीकारलेला आहे. अप्रत्यक्ष लोकशाहीची प्रक्रिया आपण स्वीकारली आहे. त्यामुळे जरी प्रत्यक्ष पाचशे पंचेचाळीस जागा असल्या तरी पाचशे त्रेचाळीस जणांना निवडून द्यायचं असते आणि दोन जणं हे नामनियुक्त सदस्य असतात आणि म्हणून ही पाचशे पंचेचाळीस संख्या होते. पाचशे पंचेचाळीसपैकी दोनशे बहात्तर हा आकडा पन्नास टक्के चा आहे की दोनशे बहात्तर किंवा त्यापेक्षा जास्त ज्यांच्याकडे सदस्य संख्या असेल त्यांना स्पष्ट बहुमत आहे असं आपण समजतो. पण आत्ताची पार्श्वभूमी निवडणुकीची पाहता भाजपचे मतं जरी कमी होणार असले तरी कोणीच बहुमताच्या जवळ जाऊ शकणार नाही अशी सुद्धा शक्यता अनेकजणं व्यक्त करत आहेत आणि त्यामुळे अल्पमतातलं सरकार येण्याची शक्यता आहे की जे सरकार बहुमताचं नसेल, अल्पमताचं असेल तरी राष्ट्रपती त्यांना इन्व्हाइट करतील आणि त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी बोलवतील. त्यामुळे राष्ट्रपती आपल्या अधिकारांचा वापर किती अराजकीय पद्धतीने करतात, तटस्थपणे करतात, प्रामाणिकपणे करतात, या संविधानिक उद्देशांना धरून त्यांनी घेतलेला निर्णय राहील का, अशा स्वरूपात प्रक्रिया जर झाली तर आपल्याला दिसेल की राष्ट्रपतींचा निर्णय हा अत्यंत महत्त्वाची घडामोड असणार आहे.
म्हणजे आत्ताच तुम्ही म्हणले की सरकार स्थापनेसाठी राष्ट्रपती हे आमंत्रित करतील, मग या सगळ्यात म्हणजे सत्ता स्थापनेसाठी राष्ट्रपती त्यांचा अधिकार कोणत्या प्रकारे वापरू शकतात किंवा वापरतात?
राष्ट्रपती भारतीय संविधानातल्या कलम पंच्याहत्तरनुसार आणि loksabha कामकाज प्रक्रिया एकशे अठ्ठ्याण्णव असा नियम जो आहे त्याच्यानुसार एकत्रितपणे आपण विचार केला तर असं दिसते की राष्ट्रपती साधारणतः तीन निकष आत्तापर्यंत पाळत आलेले आहेत, ज्याच्यामध्ये सिंगल लार्जेस्ट पार्टीला बोलवलं पाहिजे, म्हणजे जी सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेला पक्ष असेल त्यांना सरकार स्थापन करण्यासाठी बोलवायचं, किंवा ज्यांची निवडणूक होण्याच्या आधी म्हणजे निवडणूक पूर्व आघाडी किंवा युती झालेली आहे अशा लार्जेस्ट पार्टीला बोलवायचं, म्हणजे अनेक राजकीय पक्षांचा तो समूह असेल ज्यांनी निवडणुकीच्या आधीच एकत्रितपणे निवडणूक जागा वाटप करून निवडणूक लढलेली आहे, त्यांना जर जास्त सदस्य संख्या असेल तर त्यांना बोलवलं जाईल, किंवा निवडणुकीनंतरसुद्धा अनेक जणं एकमेकांना पाठिंबा देतील, साथ देतील, एकत्र येतील. तर अशा विविध राजकीय एकत्र आलेल्या पक्षांमध्ये ज्यांची बहुसंख्या असेल अशा लोकांना ते राष्ट्रपती सरकार स्थापन करण्यासाठी बोलवू शकतात. आता इथे काय आहे की सरकारिया कमिशन जो आहे तो त्याचा अहवाल महत्त्वाचा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सरकारिया कमिशननी अहवाल आपला सरकारला सादर केला की राष्ट्रपतींनी कोणाला कशाच्या आधारे कोणत्या प्रक्रियेतून सरकार स्थापन करण्यासाठी बोलवायचं याच्याबद्दलचे काही निकष असले पाहिजे. आणि म्हणून सरकारिया कमिशन हा सोळाशे पानांचा अहवाल सादर करण्यात आला. एकोणीस प्र एकोणीस प्रकरणं याच्यामध्ये आहेत आणि दोनशे सत्तेचाळीस सूचना करण्यात आल्या. त्याच्यातल्या महत्त्वाच्या सूचना आपण जर बघितल्या तर परत हेच आहे की राष्ट्रपतींनी सिंगल लार्जेस्ट पार्टीला बोलवणं काही चुकीचं नाही, पण सरकारिया कमिशननी जी महत्त्वाची सूचना केलेली आहे की राष्ट्रपतींनी एक फॉर्मॅलिटी म्हणून केवळ कॅज्युअली जे सिंगल लार्जेस्ट पार्टी त्यांना बोलवायचं असं करणं बरोबर नाही. त्यांनी हे बघितलं पाहिजे की बहुमत सिद्ध करण्यासाठीचं पाठबळ त्यांच्याकडे आहे का, तेवढ्या लोकांचा पाठिंबा त्यांना आहे का, आणि ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्या सगळ्यांचे नावं, त्यांचे mobile number, email I D, त्यांच्या सह्या असे पत्र राष्ट्रपतींना मिळाले पाहिजे. ज्या पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे त्या पक्षप्रमुखाचं पत्र राष्ट्रपतींना गेलं पाहिजे की आम्ही या या पक्षाला पाठिंबा देतो आहे, त्याच्यामुळे आमची सगळी दहा जणांची पंधरा जणांची ही सदस्य संख्या यांच्यासोबत आहे आणि त्याची बेरीज झाली पाहिजे जी दोनशे बहात्तरपेक्षा जास्त होऊ शकते. अशी शहानिशा करून राष्ट्रपतींनी कोणाला तरी सरकार स्थापन करण्यासाठी बोलवावं असं सरकार या कमिशननी अहवाल दिल्यानंतर नक्की झालं. आता कोणाला बोलवायचं हा राष्ट्रपतींचा विशेष अधिकार म्हणजे डिस्क्रिशनरी पॉवर आहे. पण डिस्क्रिशनरी पॉवर आहे म्हणजे तो अधिकार कशाही पद्धतीने वापरायचा असं नाही. त्या डिस्क्रिशनला आपण मराठीमध्ये विवेक असं म्हणतो. त्यामुळे विवेक बुद्धीने त्यांनी निर्णय घेऊन कोणाला बोलवायचं हे ठरवलं पाहिजे. केवळ यांत्रिकपणे सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे म्हणून मी बोलावलं असं म्हणून चालत नाही. आणि त्यांनी त्यांना कालावधीसुद्धा निश्चित करून दिला पाहिजे की तुम्हाला आम्ही सरकार म्हणजे मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी बोलावलेलं आहे, पंतप्रधानांना शपथ, मंत्रिमंडळाला शपथ देण्याचे अधिकार राष्ट्रपतींना आहेत, परंतु बहुमत सिद्ध करण्यासाठी किती कालावधी द्यायचा याचा निकष राष्ट्रपतींनी ठरवला पाहिजे. अवास्तव खूप जास्त वेळ त्यांनी दिला की ठीक आहे तुम्ही सरकार स्थापन करा आणि दोन महिन्यांनी तुम्ही बहुमत तुमचं सिद्ध करा असं म्हणून होणार नाही, कारण की ते दोन महिने बहुमत सिद्ध न केलेलं सरकार कार्यरत राहील, त्याच्यामध्ये घोडेबाजाराला संधी मिळेल, खासदारांची खरेदी होईल, पैशांचा वापर भरपूर प्रमाणात केला जाईल. कारण की आपल्या इथे निवडणूक आचारसंहिता केवळ निवडणुकीच्या वेळेस आहे, इतर वेळेस निवडणूक आचारसंहिता लागू नाही आणि म्हणून लोक अनैतिक पद्धतीने, असंवैधानिक पद्धतीने सरकार स्थापन करण्यासाठी मागेपुढे पाहणार नाही असं वाटतं मला.
जर राष्ट्रपतींनी सिंगल लार्जेस्ट पार्टी किंवा दुसऱ्या पार्टीला जर सरकार स्थापनेसाठी बोलवलं तर विश्वासदर्शक ठराव करावा लागेल का, संमत करावा लागेल का, त्याची काही प्रक्रिया होईल का तशी?
पण म्हणून मी सांगितलं की सरकारिया कमिशन जे आहे त्याच्या निकषांमध्ये हा मुद्दा आहेच की ज्यांच्याकडे बहुमत असेल, दोनशे बहात्तर किंवा त्यापेक्षा जास्त सदस्य संख्या असेल, त्यांना साधारणतः राष्ट्रपतींनी पाठिंबा दिलेल्या सगळ्यांची शहानिशा करून बोलावलं पाहिजे असं सरकारिया कमिशननी सांगितलेलं आहे. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून बऱ्याच राष्ट्रपतींनी याचं पालन केलेलं आहे. आपण कोणत्या पक्षाच्या याचा विचार न करता पालन केलेलं आहे. शंकरदयाल शर्मा यांनी तर त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयींना बोलावलं होतं, कारण की त्यांच्याकडे पाठिंबा आहे असं त्यांनी सांगितलं आणि ते केवळ सिंगल लार्जेस्ट पार्टी होती, त्यांनी शहानिशासुद्धा नाही केली, त्यांना बोलावलेलं होतं आणि मग ते अल्पमतातलं सरकार होतं, काही दिवसात पडलं. त्यामुळे भारतीय संविधानामध्ये विश्वासदर्शक ठराव असं काही अशी कन्सेप्ट नाही आहे. त्याच्यामध्ये कुठेही कॉन्फिडन्स मोशन असं नाही आहे. नॉन कॉन्फिडन्स किंवा नो कॉन्फिडन्स मोशन आहे. नो कॉन्फिडन्स मोशन म्हणजे अविश्वासदर्शक ठराव असा अशी शब्द रचना भारतीय संविधानामध्ये आहे. त्यामुळे जर एखाद्या पक्षाने सरकार स्थापन केलं तर त्यांच्यावर इतर लोक ज्यांचा असा ठाम विश्वास आहे की या सरकारकडे बहुमत नाही, यांच्याकडे पूर्ण सदस्य संख्या नाही, दोनशे बहात्तर लोकांची संख्या त्यांच्याकडे नाही, तर मग इतर लोक अविश्वासदर्शक ठराव आणू शकतात आणि तो ठराव आणल्यानंतर कोणाचा या सरकारवर विश्वास नाही अशा पद्धतीने मतदान घेऊन मग त्या सरकारला आऊट केलं जाऊ शकते. आणि त्यामुळे बहुमत चाचणी महत्त्वाची आहे, अविश्वास ठरावाची प्रक्रिया महत्त्वाची आहे. त्या प्रक्रियेतूनच नक्की होऊन मग सरकार हे काय म्हणू आपण फुल फ्लेजेडली अस्तित्वात आलेलं आहे असं आपण समजू शकतो.
आता निवडणुकीचे जे निकाल आहेत ते चार जूनला लागणार आहेत, तेव्हा गोंधळाची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून राजकीय पक्षांनी काय केलं पाहिजे?
पण मुख्य जबाबदारी ही इंडिया आघाडीवर आहे असं मला वाटते, कारण की भारतीय जनता पक्ष हा एक अतिश्रीमंत आणि धनाढ्य पक्ष आहे. सगळ्यात मोठी आर्थिक सत्ता राजकीय पक्ष म्हणून जगात त्यांनी निर्माण केलेली आहे आणि आर्थिक ताकदीसमोर बाकी सगळ्या गोष्टी या गौण ठरतात हे सुद्धा यापूर्वी लक्षात आलेलं आहे. त्यामुळे तसे पैशांचे प्रयोग होऊन राजकीय भ्रष्टता वाढू नये यासाठी विशेषतः इंडिया आघाडीने खूप जास्त काळजी घेणं गरजेचं आहे असं मला वाटते. जर त्यांना सरकार स्थापन करायचं असेल तर त्यांनी चार जून रोजी निकाल लागल्यानंतर आपसात चर्चा करून खूप कमी कालावधीमध्ये एका दिवसामध्ये आपला नेता ठरवला पाहिजे, निवडला पाहिजे आणि त्याची त्वरित माहिती राष्ट्रपतींना दिली पाहिजे. आणि त्यांनी काहीही वेळ न दवडता जर त्यांना सरकार स्थापन करायचं असेल तर तसा दावा लगेच राष्ट्रपतींकडे केला पाहिजे, तर राष्ट्रपती त्यांच्या दाव्याचा विचार करतील. त्यांनी जर उशीर लावला तर बहुमताच्या जवळ जाऊनसुद्धा त्यांचं सरकार स्थापन करण्यामध्ये अडचणी येऊ शकतात.
चार जूनला आता भारताचे नवे पंतप्रधान कोण असतील हे स्पष्ट होईल. काय होणार आहे, निकाल कसे लागणार आहेत, या सगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. त्यासाठी T O D Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.